नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एक तारीख एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आजच्या दिवसाच्या जेवढ्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी बनत आहेत त्या सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्व चालू घडामोडी ह्या अगदी विश्लेषणासहित पाहणार आहोत. सर्व चालू घडामोडींचं पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी Telegram चॅनलला डाउनलोड करायला मिळेल. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील कुठल्याही भरतीची तुम्ही या ठिकाणी तयारी करत असाल, स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ह्या चालू घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या असणार आहेत. नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. बघा, आपला पहिला प्रश्न आहे, सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती कधी साजरी करण्यात आली? तर बघा, अशा पद्धतीचा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आपल्याला. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकतीस ऑक्टोबरला सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे. ठीक आहे, भारताचे लोहपुरुष म्हणून यांना ओळखलं जातं सरदार वल्लभभाई पटेल यांना. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला असणार आहे. येणाऱ्या परीक्षांमध्ये नक्कीच तुम्हाला विचारला जाऊ शकतो. मग यांच्याबद्दलची अधिकची माहिती जर आपल्याला पाहायची आहे तर जन्म आणि शिक्षण जर बघायचं झालं तर सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर रोजी गुजरातमध्ये झाला. त्यांनी कायद्याची पदवी मिळवण्यासाठी इंग्लंडला या ठिकाणी शिक्षण घेतलं होतं. त्यानंतर ते भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीत एक प्रमुख नेते होते. त्यांच्या नेतृत्वाने स्वातंत्र्याच्या लढ्यात मोलाची या ठिकाणी भर घातलेली आपल्याला पाहायला मिळते. भारताचे पहिले उपपंतप्रधान गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलंही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते असा जरी प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला गेला तर त्याचं उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. सोबतच गृहमंत्री पण होते ते भारताचे. ठीक आहे, त्यानंतर बघा, अनेक संस्थानांना भारतामध्ये विलीन करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका जर कोणी बजावली असेल तर ते होते सरदार वल्लभभाई पटेल. ठीक आहे, त्यानंतर पुढचा मुद्दा आहे निर्वासितांच्या मदतीसाठी कार्य आयोजित करणे. त्यांची ओळख जर बघितलं तर कणखर नेतृत्व त्यांच्या भारताचे त्यांना भारताचे लोहपुरुष म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. भारतीय महिलांनी त्यांना सरदार ही पदवी दिली. तर मृत्यू झालाय त्यांचा पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचं याच्यावर तुम्हाला कुठलाही प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक पुढचा आहे, दुसऱ्या क्रमांक दुसऱ्या नंबरचा प्रश्न आहे आपला की तिसरा प्रवासी परिचय महोत्सव कोणत्या शहरामध्ये आयोजित करण्यात आला? तर बघा, योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, रियाद या शहरामध्ये तिसरा प्रवासी परिचय महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. याच्याबद्दल महत्त्वाची माहिती पाहायचं झालं तर आयोजक होतं सौदी अरेबियामधील भारतीय दूतावास. कालावधी होता अठ्ठावीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. उद्दिष्ट आहे सौदी अरेबियामध्ये भारताच्या समृद्ध आणि विविध सांस्कृतिक वारशाचे प्रदर्शन करणे. प्रमुख आकर्षणं आहेत शास्त्रीय नृत्य, संगीत, लोककला, भारतीय खाद्यपदार्थाचे कार्यक्रम. महत्त्व, हा महोत्सव भारतीय समुदायाला मातृभूमीशी जोडून ठेवण्याचे काम करत असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा आहे आपला, विद्यार्थ्यांना इंटरनेट सुरक्षितता आणि जबाबदार ऑनलाईन वापराबद्दल शिक शिकवण्यासाठी सायबर जागो उपक्रम कोणी सुरू केला? ठीक आहे, हा जो उपक्रम आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, पंजाब पोलिसांकडून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे, राबवला जातो आहे. तर योग्य उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक डी, पंजाब पोलीस. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आपला पुढचा असणार आहे, चौथ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, रवींद्र कोरीसेट्टर यांची कर्नाटकच्या राज्योत्सव पुरस्कारासाठी निवड झाली आहे, ते कोण आहेत? ठीक आहे, तर बघा हे पुरातत्वशास्त्रज्ञ आहेत. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, कोण आहेत ते? तर पुरातत्वशास्त्रज्ञ आहेत. त्यानंतर बघा पाचव्या क्रमांकाचा प्रश्न आहे आपला की विमान वाहतूक क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी बी मॅन योजना कोणी मान्यता दिली? ठीक आहे, कोणत्या राज्याने मान्यता दिली अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. तर बघा योग्य उत्तर आपलं या ठिकाणी आहे ओडिशा या राज्याने या ठिकाणी बी मॅन योजनेला मंजुरी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर सहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे आपला, भारताने प्रथमच जी I tag केलेले इंडी आणि पुलिया कुंडी लिंबू कोणत्या देशाला या ठिकाणी निर्यात केलेले आहे? ठीक आहे, भारताने प्रथमच जी I tag मिळाल्याच्या नंतर, ठीक आहे, तर बघा योग्य उत्तर या ठिकाणी आपलं असणार आहे इंग्लंड या देशाला भारताने हे लिंबू जे आहेत निर्यात केलेले आपल्याला पाहायला मिळतात. पर्याय क्रमांक डी आपलं योग्य उत्तर असणार आहे. याच्याबद्दल मग आधीची माहिती आपल्याला पाहायची आहे. इंडी लाईम कर्नाटकच्या विजयपुरा येथील लिंबू आहे. पुलियाकुंडी लाईम हे तमिळनाडूच्या पुलियाकुंडी येथील लिंबू आहे. निर्यात जर आपण बघितलं तर कृषी आणि अन्न प्रक्रिया केलेल्या अन्न उत्पादने निर्यात विकास प्राधिकरण, ज्याला आपण A P E D A म्हणून या ठिकाणी ओळखत असतो. ठीक आहे, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत, तेही आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सातवा आहे आपला, नमितरबीर सिंग वालिया यांनी बुद्धिबळात आंतरराष्ट्रीय मास्टर ही पदवी मिळवली आहे. ठीक आहे, ही कामगिरी करणारा तो कोणत्या राज्यातील दुसरा खेळाडू ठरलेला आहे? तर बघा हा जो खेळाडू आहे नमी नमितवीर सिंग वालिया हे या ठिकाणी पंजाब राज्यामधील असलेले आपल्याला पाहायला मिळतात. पर्याय क्रमांक बी आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आठवा आहे आपला, लोकसहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी मॉडेल युवा ग्रामसभा उपक्रम कोठे सुरू करण्यात आला आहे? तर बघा आता हा जो काही लोकसहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी मॉडेल युवा ग्रामसभा उपक्रम आहे तो नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, सुरू करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. याचा उद्देश आपल्याला पाहायचं झालं तर ग्रामसभेच्या सत्रांमध्ये विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग वाढवून लोकशाही सहभागाला चालना देणे आणि सहभागी स्थानिक प्रशासनाला प्रोत्साहन देणे हा यामागचा उद्देश असलेला पाहायला मिळतं.
सुरुवात कधी झाली आहे तर तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला या हा उपक्रम सुरू करण्यात आला. सहभागी मंत्रालये कोणती कोणती आहेत तर पंचायत राज मंत्रालय, शिक्षण मंत्रालय आणि आदिवासी व्यवहार मंत्रालय या तीन मंत्रालयाचा या, या ठिकाणी आयोजनामध्ये सहभाग असलेला आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, या उपक्रमामध्ये. त्यानंतर आपला नवव्या क्रमांकाचा प्रश्न आहे की पाच ट्रिलियन डॉलर्सच्या बाजार मूल्यापर्यंत पोहोचणारी जगातील पहिली कंपनी कोणती ठरलेली आहे? ठीक आहे, आतापर्यंत कुठल्याही कंपनीने पाच ट्रिलियन डॉलर्सचं बाजार मूल्य स्थापित केलेलं नव्हतं. हा रेकॉर्ड आता जर आपण बघितलं तर एनव्हिडिया या कंपनीच्या नावावर झालेला आहे. पर्याय क्रमांक डी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ह्याच्याबद्दल महत्त्वाचे मुद्दे बघायचे झाले तर कंपनी आहे एनव्हिडिया, बाजार मूल्य आहे पाच ट्रिलियन डॉलर्स, अंदाजे पाच ट्रिलियन. अभिवाचन आहे, ही जगातील पहिली कंपनी आहे जिने बाजार मूल्याचे लक्ष पाच ट्रिलियन बाजार मूल्याचं या ठिकाणी लक्ष गाठलेलं आहे. विशेष माहिती, या यशाचे मुख्य कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला आपण ए आय म्हणून ओळखतो, कारण एनव्हिडियाच्या चिप्स ए आय उपकरणामध्ये वापरल्या जातात. ठीक आहे, ही जी कंपनी आहे मित्रांनो, ग्राफिक कार्ड वगैरे ही चिप्स बनवण्याचं या ठिकाणी काम करत असते. ठीक आहे, तर त्याच्यामुळं जर आपण बघितलं तर आता ए आयचा सध्या खूप मोठ्या प्रमाणे वापर चालू आहे आणि याच ए आयच्या वापरामुळं आता याचे जे चिप्स आहेत अधिक मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये आलेले आहेत, सेल होत आहे, यांचं रेव्हेन्यू वाढलेलं आहे. त्याच्यामुळे पाच ट्रिलियनपर्यंत ह्या कंपनीने आपली मजल या ठिकाणी मारलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आजचा आपला शेवटचा प्रश्न असणार आहे, दहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने त्यांचे राक्षसी क्षेपणास्त्र ह्युनू ह्युनमू पाचचे अनावरण केले आहे? ठीक आहे, तर बघा उत्तर दक्षिण कोरियाने या ठिकाणी ह्युनमू पाचचे अनावरण केलेले आपल्याला पाहायला मिळते. पर्यायी क्रमांक बी आपलं योग्य उत्तर असणार आहे. जेव्हा डोनाल्ड ट्रम्प हे ट्रम्प हे या ठिकाणी उत्तर कोरियाच्या दौऱ्यावर असताना ह्या क्षेपणास्त्राचं त्यांनी या ठिकाणी दक्षिण कोरियाकडून चाचणी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो, त्यामुळे आपण हा पण प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आपले आजचे दहा प्रश्न, जे की तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने संभाव्य प्रश्न म्हणून आहेत, विचारले जाऊ शकतात, महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. या व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला मिळवायची असेल तर Telegram चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला Telegram चॅनलची लिंक मिळेल, तिथे जा, हे जे पी डी एफ आहे डाउनलोड करून तुमच्या नोट्समध्ये तुम्ही ॲड करून ठेवू शकता. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.